हाय हॅलो नमस्कार, मी राणी तुपे तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे राणी तुपे व्लॉग्स. तर थंबनेल बघून तुमच्या लक्षातच आलं असणार आहे की आजचा व्हिडिओ जो आहे तो कोणत्या विषयावर होणार आहे. बऱ्याच दिवसांपासून मी व्हिडिओ बनवत नव्हते, त्याचं कारणसुद्धा काही व्ह्युअर्सला माहिती आहे. ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी मी परत एकदा सांगते. माझी प्रेग्नेन्सी आणि प्रेग्नेन्सी माझी खूप कॉम्प्लिकेटेड होती, त्यामुळं मला यूट्यूबला टाईम देता येत नव्हता, मी व्हिडिओ बनवत नव्हते, माझ्या हेल्थवर लक्ष देत होते. आणि बरेच माझ्या व्ह्युअर्सने मला सांगितलं होतं की राणीताई हे यूट्यूब वगैरे हे सगळं काही नंतर तू बघ, अगोदर तू तुझ्या हेल्थकडे लक्ष दे, तुझ्या बाळाकडे लक्ष दे. तर मी पूर्ण प्रेग्नेन्सीमध्ये जेव्हा एखादा व्हिडिओ शूट केला केला टाकला तर टाकला, नाहीतर मी काही लक्ष दिलं नाही जास्त यूट्यूबकडे. पण आता बाळ झालेलं आहे आणि बाळ छान आहे. पंधरा ऑगस्ट रोजी माझी डिलेवरी झाली दुपारी साडेतीन वाजता. तर सगळ्यांना उत्सुकता होती की राणीताई तुला काय झालं, मला बऱ्याच जणांचे कमेंट्स आले, तर त्यांच्यासाठी आजचा हा खास व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ प्लीज तुम्ही शेवटपर्यंत बघा. जसं जमेल तसे छोटे छोटे क्लिप्स शूट केलेल्या आहे हॉस्पिटलमधल्या, जसं की मी गेले आणि जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यापासून तर घरी येण्यापर्यंतचे छोटे छोटे क्लिप्स आहेत माझ्याकडे, ते क्लिप्स मी टाकते, तुम्ही सगळे बघा. आणि व्हिडिओ जर जास्त लॉंग झाला तर मी part one, part two, part थ्रीमध्ये असे डिवाईड करून टाक टाकते त्याला. पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि असंच सहकार्य करा. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये कळूनच जाईल की बेबी बॉय झाला की बेबी गर्ल झाली म्हणून. ठीक आहे, तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
कोरे कोरे सपने मेरे बरसों से थे कितने अधूरे, धीरे धीरे रंग सजा के तूने कर दिए उनको पूरे.
वादा है वादा, चाहेंगे तुमको जीवन से ज्यादा है वादा वादा।
कोरे कोरे सपने मेरे बरसों से थे कितने अधूरे, धीरे धीरे रंग सजा के तूने कर दिए उनको पूरे। वादा है वादा, चाहेंगे तुमको जीवन से ज्यादा है वादा वादा।
कोरे कोरे सपने मेरे बरसों से थे कितने अधूरे।
तारों को घर में लाएंगे हम, आशा के दीप जलाएंगे हम।
आई है बहारें आई है, खुशियों के नजारे लाई है।
कोरे कोरे सपने मेरे बरसों से थे कितने अधूरे,
धीरे धीरे रंग सजा के तूने कर दिए उनको पूरे।
वादा है वादा, चाहेंगे तुमको जीवन से ज्यादा है वादा वादा।
कोरे कोरे सपने मेरे बरसों से थे कितने अधूरे। पंछी कभी भी रोते नहीं, पत्थर के आंसू होते नहीं.
पाना है किसी को खोना है, होना है यहाँ जो होना है.
कोरे कोरे सपने मेरे बरसों से थे कितने अधूरे.
धीरे धीरे रंग सजा के तूने कर दिए उनको पूरे.
वादा है वादा, चाहेंगे तुमको जीवन से ज्यादा, है वादा वादा.
कोरे कोरे सपने मेरे बरसों से थे कितने अधूरे.
धीरे धीरे रंग सजा के तूने कर दिए उनको पूरे.
आई